नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या पुणे प्राईम या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. केंद्र सरकारकडून पुण्याला एक हजार नव्या ई बस मंजूर. ऑस्ट्रेलियन महिलेनं केलं अवयवदान, तिघांना मिळालं जीवनदान. पुणे महानगरपालिकेसाठी रवींद्र धंगेकर यांचे पुत्र प्रणव धंगेकर सज्ज. आणि पुणेकरांच्या अपेक्षांचा नवा चेहरा, रुपेश मोरे निवडणूक रिंगणात. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. केंद्र सरकारनं पुण्यासाठी तब्बल एक हजार नव्या ई बसना मंजुरी दिली आहे. या बसमुळे पुणेकरांचा रोजचा प्रवास अधिक आरामदायी, सुरक्षित आणि प्रदूषणमुक्त होणार आहे. पुणे हे वेगानं विकसित होणारं शहर असून वाढत्या लोकसंख्येमुळे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था मजबूत करणं ही काळाची गरज बनली आहे. केंद्र सरकारकडून मिळालेली ही भेट पुण्याच्या विकासाला गती देणारी ठरणार आहे.
पुणेकरांसाठी एक अत्यंत खुशखबर आहे. पुणेकरांच्या सेवेसाठी नव्या एक हजार ई बसेस या आता पुणेकरांच्या पीएमपीएलच्या ताफ्यात दाखल होणार आहेत. केंद्र सरकारने नुकतंच पाहायला गेलं तर ही परवानगी दिली असून आता नव्याने एक हजार ई बसेस पुणेकरांच्या सेवेसाठी दाखल होणार आहेत. पुणे हे शहर महाराष्ट्रात सर्वाधिक वेगाने विकसित होणाऱ्या शहरांपैकी एक आहे. I T कंपन्या, शैक्षणिक संस्था आणि वाढत्या लोकसंख्या यामुळे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था हा इथल्या विकासाचा कणा बनला आहे आणि त्यामुळेच या नव्या ई बस शहरांच्या वाहतुकीत क्रांती घडवतील असा विश्वासही या ठिकाणी व्यक्त केला जातोय. या बससाठी केंद्र सरकारकडून मंजुरी मिळावी म्हणून पुण्याचे खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने पाठपुरावा केला होता. अखेर त्यांच्या या प्रयत्नाला यश आला आणि केंद्रीय अवजड उद्योग मंत्री एच डी कुमारस्वामी यांनी एक हजार ई बस खरेदीच्या प्रस्तावाला अंतिम मंजुरी दिली. या संदर्भातलं अधिकृत पत्रही त्यांनी जे मुरली मोहोळ आहेत केंद्रीय मंत्री यांना पाठवलं आहे. आता पुढील काही दिवसात बस खरेदीसाठी टेंडर प्रक्रियाही सुरू होणार आहे आणि काही महिन्यातच या नव्या इलेक्ट्रिक बस पीएमपीएलच्या जो ताफा आहे यामध्ये दाखल होणार आहेत. या निर्णयामुळे शहरातील वाहतूक सुकर होण्याबरोबर प्रदूषणात घट आणि पर्यावरणाच्या संरक्षणातही वाढ होणार आहे. म्हणजेच केंद्र सरकारकडून पुणेकरांना मिळालेली भेट शहराच्या विकासाला एक नवीन वळण देणार असून यामुळे जो पुणेकरांना जो वाहतुकीचा जो ताण होत आहे तो आता नक्कीच पाहायला गेलं तर कमी होताना दिसून येत आहे. पुणेकरांना ही जी, जी सार्वजनिक व्यवस्था आहे ती अत्यंत मजबूत होतानाही पाहायला मिळणार आहे. आता नेमकं या पीएमपीएल ज्या बस आहेत त्या एक हजार ई बसेस या पीएमपीएलच्या सेवेत दाखल होणार आहेत, या नेमक्या आता कधी होतात याची उत्सुकताही पुणेकरांना लागली आहे. न्यूज अनकटसाठी मी दिनेश वडणे, धन्यवाद.
ऑस्ट्रेलियात वास्तव्यास असलेलं एक कुटुंब त्यांच्या मूळ गावी म्हणजेच लोणावळ्यात दिवाळी साजरी करण्यासाठी आलं होतं. मात्र या कुटुंबातील महिलेची प्रकृती अचानक बिघडली. तिला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला.
ऑस्ट्रेलियाच्या दूतावासाकडून परवानगी मिळाल्यानंतर विभागीय अवयव प्रत्यारोपण समितीनं अवयव वाटपाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार त्यांचं वाटप केलं. डॉक्टर डी वाय पाटील रुग्णालयातील एका रुग्णाला एक मूत्रपिंड आणि दुसऱ्या रुग्णाला यकृत देण्यात आलं. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील एका रुग्णाला मूत्रपिंड देण्यात आलं. तिच्या अवयवदानातून तिघांना जीवनदान मिळालं असून ती पुण्यातील पहिली परदेशी अवयवदाता ठरली आहे. कोथरूड मतदारसंघातील सुतारवाडी परिसरातील वाहतूक समस्येला मोठा दिलासा मिळणार आहे. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या पाठपुराव्यानंतर सुतारवाडी बस डेपो येथील चोवीस मीटर रस्त्याच्या कामाचा शुभारंभ झाला. या रस्त्यासाठी लागणारी जमीन हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर स्थानिक नागरिकांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलंय. या कामामुळे सुतारवाडी सूस पाषाण परिसरातील नागरिकांना वाहतुकीत मोठा दिलासा मिळणार आहे. पीएमपी कडून कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या उपचारासाठी अंशदायी वैद्यकीय सहाय्य योजना राबवली जाते. यात जवळपास आठ हजार तीनशे कर्मचारी कार्यरत आहेत. महानगर परिवहन महामंडळाच्या कर्मचारी, अधिकारी आणि त्यांच्या कुटुंबियांवर उपचारासाठी शहरातील काही रुग्णालयांबरोबर करार करण्यात आलाय. परंतु रुग्णालयांचे वीस कोटीहून अधिक वैद्यकीय बिले गेले काही महिन्यांपासून थकवल्यानं कर्मचाऱ्यांचे वैद्यकीय उपचार करणं बंद केलंय. त्यामुळे कर्मचाऱ्यांना गैरसोयीचा फटका बसत आहे. राज्यातील शाळांमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगानं त्रिभाषा धोरण निर्माण करण्यात येत आहे. त्या अनुषंगानं शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं आज शिक्षण क्षेत्राशी निगडीत विविध घटकांशी पुणे विधानभवनात संवाद साधलाय. शिक्षणतज्ज्ञ, भाषातज्ज्ञ, लोकप्रतिनिधी, शिक्षण संस्थांचे प्रतिनिधी आणि नागरिक अशा विविध स्तरांवरील सहभागींकडून मौल्यवान सूचना आणि अभिप्राय घेण्यात आले. या बैठकीला खासदार मेधा कुलकर्णी, आमदार बापूसाहेब पठारे, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, शिक्षणतज्ज्ञ doctor Aparna Morris, doctor Sonal Joshi, doctor Bhushan Shukla तसेच शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या बातमीसह वेळ झाली आहे या बातमीपत्रात छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहुयात उर्वरित महत्त्वाच्या घडामोडी. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका काही दिवसांत जाहीर होणार असून नऊ वर्षांच्या प्रतीक्षेनंतर राजकीय रणसंग्राम सुरू होणार आहे. यंदाची निवडणूक वेगळी ठरणार असल्यानं अनेक नवे चेहरे रिंगणात उतरलेत. पुणेकरांच्या अपेक्षांचा नवा चेहरा म्हणून Shiv Sena ठाकरे गटाकडून रुपेश मोरे इच्छुक असून शहराच्या विकासासाठी त्यांनी ठोस भूमिका मांडली आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वढणे यांनी.
येत्या काही दिवसातच पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे आणि अनेक उच्च उमेदवार आहेत. पाहायला गेलं तर नऊ वर्षानंतर ही निवडणूक लागणार आहे, त्यामुळे अनेक युवक वर्ग सुद्धा या निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. आपल्यासोबत रुपेश मोरे आहे, तेही इच्छुक आहेत. आपण त्यांच्याबरोबर जाणून घ्या नेमकं कशा प्रकारे या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. दादा, पाहायला गेलं तर आपण आता इच्छुक आहात, आपण वसंत मोरे यांचे सुपुत्र आहात, कशा प्रकारे या निवडणुकीला सामोरे जाणार?
या निवडणुकीमध्ये पहिलं तर सर्व जे काही जनतेचे प्रश्न असतील, सामान्य जनतेचे प्रश्न असतील, लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेज, त्यानंतरनं मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड असेल, उद्यानं असतील, या सर्वच मूलभूत सुविधांसाठी आपण यावेळेस सा सामोरं जात आहोत. जे की गेल्या आता ज्या प्रभागातून मी उभा राहतो आहे त्या प्रभागाला एक आठ वर्ष झाले कायम अंधारातच ठेवलेले आहे. त्या अंधाराला एक उजाळा देण्यासाठी मी त्या प्रभागात इच्छुक आहे आणि त्या प्रभागातून निवडणूक लढवणार आहे.
दादा, पाहायला गेलं तर तरुणांनी राजकारणात का यावं याबद्दल काय सांगणार?
तसं बघायला गेलं तर काही नेत्यांनी राजकारणाला पूर्ण बदनाम केलेलं आहे, त्यामुळे तरुण राजकारणात येण्यासाठी फार विचार करतो. तसं तरुणांनी राजकारणात का यावं म्हणायला गेलं तर तरुणांनी, तरुण जे मुलं असतात यांना प्रत्येक गोष्टीचे व्हेरिएशन्स माहिती असतात, प्रत्येक गोष्टीचं काम करण्याची त्यांच्यामध्ये एक
राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी पक्षाकडून मागवलेल्या खुलासा पत्रावर प्रतिक्रिया देताना खळबळजनक वक्तव्य केले. राज्य महिला आयोग आणि प्रदेशाध्यक्षा यांच्याबद्दल मी बोलले, पण कोणाबद्दलही वाईट वक्तव्य केलेलं नाही. फलटण प्रकरणावरून बोलल्यामुळे असंतोष निर्माण झाला, पण माझा हेतू न्याय मिळवून देण्याचा होता, असं ठोंबरे यांनी सांगितले. यावेळी त्यांनी खडक पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्याबाबत मोठा आरोप करत हा गुन्हा आमच्याच पक्षातील नेत्यांच्या फोननंतर दाखल करण्यात आला असून असे कितीही गुन्हे दाखल झाले तरी मी खचणार नसल्याचं रुपाली ठोंबरेंनी स्पष्ट केले.
मी घड्याळ चिन्हावरच निवडणूक लढवणार असल्याची भूमिका त्यांनी ठामपणे मांडली आहे.
मग मी आधीच्या पक्षामध्ये काम करत असताना लोकांना न्याय देत असताना अनेक गुन्हे अंगावर घेतलेले आहेत. हा तर माझ्या घरातल्यांचा विषय होता. आणि बे बे काय बे काय म्हणले तुम्ही, बेकायदेशीर जमावबंदी जे तुम्ही म्हणताय ते पोलीस स्टेशन आहे. याच पोलीस स्टेशन मध्ये जो वाद मिटला गेला तो दुसऱ्या दिवशी पी आय यांनी दाखल कसा करून घेतला? तर सीपीला म्हणे वरनं मला आलेला आहे, सीपी कडनं अर्ज केला आणि अर्धा तासात गुन्हा दाखल होतो. जर त्यांच्या कायदेशीर प्रोसिजर काय सांगते, जर त्यांच्याकडे अर्ज आला तर त्यांनी काल जे गुन्हे दाखल केले नव्हते त्या दोघंही पार्टीला बोलवायचे होते आणि दोन्ही गुन्हे दाखल करून घ्यायचे होते. परंतु पक्षातल्याच आमच्या नेत्याचा फोन गेल्यामुळे माझ्या घरातील लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचा जाब विचारायला मी त्यांच्याकडे गेले, मलाही अटक करा म्हणून म्हणले. पोलीस स्टेशन हे सार्वजनिक ठिकाण आहे, कुणीही येऊ शकतं दाद मागायला. दाद मागताना एक जण येतो, दोन जण येतो का शंभर जण घेऊन येतात, ते पोलीस स्टेशन त्याच्यासाठीच असतं. तोही गुन्हा माझ्यावर जाणीव हेतू पुरस्पर दाखल करण्यात आलेला आहे.
स्वारगेट परिसरातील साईबाबा मंदिराशेजारी असलेल्या भुयारी मार्गात सध्या घाणीचं साम्राज्य पसरलं. या मार्गात दारूच्या बाटल्या, ग्लास, कचरा आणि दुर्गंधीचं साम्राज्य पसरलं असून नागरिकांना या मार्गाने जाणं म्हणजेच एक प्रकारे शिक्षाच असल्याचं बोललं जात आहे. या ठिकाणी रोजच्या रोज मद्यप्रेमी सर्रासपणे मद्यप्राशन करतात. एवढंच नव्हे तर काहींनी तर हा मार्ग सार्वजनिक शौचालयासारखा वापरायला सुरुवात केली आहे. परिणामी या परिसरात अस्वच्छता आणि आरोग्य धोका निर्माण झालाय. सदर ठिकाणी आमचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी परिस्थितीचा आढावा घेतला असता या भुयारी मार्गातून ये जा करणाऱ्या नागरिकांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
आज आपण सध्या आहोत स्वारगेट रोड येथील साईबाबा मंदिरा शेजारी असलेला भुयारी मार्ग येथे आणि या ठिकाणी पाहायला गेलं तर अनेक दिवसापासून हा भुयारी मार्ग बंद होता. गेल्या काही दिवसापूर्वीच हा भुयारी मार्ग चालू केला असून पाहायला गेलं तर येथील जी स्वच्छता ही अतिशय बिकट आहे. पाहायला गेलं तर येथे खूप मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य दिसत आहे. मोठ्या प्रमाणात नागरिकांनी इथे घाण आणून टाकली टाकण्यात आली आहे आणि एकंदरीत पाहायला गेलं तर इथं आपल्याला दारूच्या बाटल्या दिसत आहेत आणि एकंदरीत पाहायला गेलं तर या ठिकाणी जे ड्रेनेज आहे हे सुद्धा तुंबलेलं आहे. या ठिकाणी लाईटची व्यवस्था कुठे आपल्याला दिसत नाहीये. यामुळं हा जो मार्ग आहे हा अत्यंत धोकादायक बनला आहे. खास करून महिलांसाठी हा जो भुयारी मार्ग आहे हा धोकादायक आहे. आणि काही नागरिकांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी रात्रीच्या वेळेस दारुडे दारू प्यायला बसतात आणि तसेच या हा जो भुयारी मार्गाचा वापर आहे हा काही लोकांनी शौचालय तसेच लघुशंकेसाठी केलेला आहे या ठिकाणी लोकांनी सांगितलं. या ठिकाणी तशा प्रकारची घाणी आपल्याला दिसत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर या ठिकाणी रोज प्रवास करणारे नागरिक आपल्या आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. दादा, या ठिकाणी आपण रोज जाता, काय सांगणार या भुयारी मार्गाबद्दल आपण?
नाही, लय कचरा असतो, घाण असते.
घाण असते, कचरा असतो आणि रात्रीचं काय सुरक्षित नाही वाटत. का हो, मग आता हे बाटल्या तुम्ही काढलं ना फोटो.
दारू प्यायला बसतात का लोक?
हो, बस.
महिलांना सुरक्षित आहे का नाही?
नाही ना, मग सांगतो ना, लेडीज बिडीज चोर चोरटे बोलटे असतात तिथं रात्रीच्या वेळेस दारू बिरू पेत.
लाईटची पण व्यवस्था नाही.
नाही, एखादी क्वचित लागते तर लागते, नाही तर लागतही नाही. महिना महिना झालं लागत.
गेल्या नऊ वर्षांपासून रखडलेल्या पुणे महानगरपालिका निवडणुका अखेर काही दिवसांत जाहीर होण्याची शक्यता असून इच्छुक उमेदवारांचा उत्साह शिगेला पोहोचलाय. अनेक नवीन चेहरे आणि अनुभवी नेते उमेदवारीच्या रिंगणात उतरले. याच पार्श्वभूमीवर आमचे प्रतिनिधी दिनेश वढणे यांनी माजी आमदार Ravindra Dhange यांचे सुपुत्र प्रणव धंगेकर यांच्याशी संवाद साधलाय. येणाऱ्या निवडणुकीत त्यांनी मतदारांपर्यंत पोहोचून विकासाचा नवा आराखडा मांडण्याचा निर्धार व्यक्त केलाय. पाहुयात ते काय म्हणाले.
महानगरपालिकेच्या निवडणुका येत्या काही दिवसातच जाहीर होणार असून गेल्या नऊ वर्षापासून या निवडणुका रेंगाळल्या आहेत. अनेक नवीन उमेदवार आहेत या निवडणुकीत लढण्यासाठी इच्छुक आहेत. आपल्यासोबतच माजी आमदार Ravindra Dhange यांचे सुपुत्र प्रणव धंगेकर आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या कशा प्रकारे या येत्या निवडणुकीत सामोरे जाणार सामोरे जाणार आहेत. तेही या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. तर आता कशा प्रकारे आपण या निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
अ, आता अ, जानेवारीत अ, निवडणुका होतील असं दिसतंय. तर अ, निवडणुका होत असताना अ, आपण एक चांगला मुद्दा घेऊन किंवा अ, एक चांगली गोष्ट घेऊन आपल्या लोकांसमोर जायचं आहे. पाण्याचे प्रश्न आहेत, मूल अ, पायाभूत सुविधा आहेत, अ, कचऱ्याचे प- प्रश्न आहेत, पाण्या अजून ट्रॅफिकचे प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं घेऊन आपल्याला आज अ, अ, पुणेकरांसमोर जायचं आहे. तर आता ते अ, त्याच्यावर आम्ही ड्राफ्टिंग चालू की काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, तर ते सगळं कसं करायचं त्याच्यावर आत्ता आम्ही काम करतोय आणि येत्या निवडणुकात आम्ही त्याच्यासमोर जाऊ.
पाहायला गेलं तर आपले वडील आमदार होते, अनेक वर्ष नगरसेवकी होते. यांच्या नावाचा आणि यांच्या अनुभवाचा कशा प्रकारे या निवडणुकीत आपल्याला फायदा होणार?
अ, माझ्या वडिलांचा अनुभव आणि माझी काम करायची जिद्द हे सगळ्याचं कॉम्बिनेशन करून अ, ह्याचा नक्कीच अ, लोकांचे प्रश्न सोडवण्यात ह्याचा फायदा राहील. आणि अ, जे लोकांचे असंख्य प्रश्न आहेत त्यातले आपण सगळे प्रश्न नाही पण थोडेफार प्रश्न किंवा जास्तीत जास्त प्रश्न कसे मार्गी लावता येतील.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सहकार महर्षी स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या जयंतीनिमित्त आज आदरांजली वाहण्यात आली. पुणे विधानभवनात त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी उपस्थित राहून अभिवादन केलं. या प्रसंगी अधिकारी आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होता.
आज महाराष्ट्राचे लोकनेते आणि महाराष्ट्राचे माजी कैलासवासी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांची जयंती आहे आणि त्या जयंतीच्या निमित्ताने विधिमंडळाच्या वतीने आमच्या परिसरामध्येच जे त्यांचं शिल्प आहे त्याला पुष्पहार अर्पण करण्याचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण सहभागी झालेलो आहोत. वसंतदादा पाटील हे एक वेगळ्या प्रकारच्या व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवलेले नेते होते आणि अत्यंत चांगल्या प्रकारची ग्रामीण आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावरची जाण आणि संवेदनशीलता हे त्यांचं महत्त्व होतं. माझ्या सामाजिक कार्यकर्त्या म्हणूनही त्यांच्याबद्दलच्या फार हृदय आठवणी आहेत. महाराष्ट्रातल्या हुंडाबळीच्या निमित्ताने मंजुश्री प्रकरण ज्यावेळेला झालं आणि ज्यावेळेला आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही केसाला विजय मिळाला नाही, त्याला रिव्ह्यू पिटिशन करण्यासाठी आम्ही जवळजवळ अडीच लाख महिलांच्या सह्या घेऊन वसंतदादा पाटील यांच्याकडे गेलो होतो आणि तो पहिला महिलांच्या प्रश्नावरचा रिव्ह्यू पिटिशन करण्याच्या मध्ये वसंतदादा पाटील यांनी भूमिका घेतलेली होती.
या बातमीसह वेळ झाली आहे पुणे प्राईममध्ये तेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.